D Batu Doctor Babasaheb Ambedkar Technical University. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे प्रगल्भ अभ्यास आणि अनेक विषयांच्या डिग्र्या अशा महामेरू डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने या युनिव्हर्सिटीची स्थापना करण्यात आली. मात्र या युनिव्हर्सिटीच्या अनेक कारनाम्यामुळे ही युनिव्हर्सिटी आज चर्चेचा विषय ठरली आहे. युनिव्हर्सिटीकडून होत असलेल्या अनेक घटनाक्रमाचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. मी अभिषेक, आपण पाहताय Abhishekvidhate हे यूट्यूब चॅनल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने सुरू असलेल्या ह्या युनिव्हर्सिटीकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव हे उच्चस्तरीय उच्च स्तरावर घेऊन जाणे गरजेचे होते. मात्र या युनिव्हर्सिटीकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव बदनाम केले जात आहे असा आरोप विविध संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी केला जात आहे. युनिव्हर्सिटीचे अनेक प्रताप हे आज चर्चेचा विषय ठरले आहेत. विद्यार्थ्याकडून अनेक दिवस अभ्यास करून परीक्षा दिली जाते, मात्र रिझल्टमध्ये होत असलेल्या विलंबनाचा फटका या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसत आहे. गेली अनेक दिवस झाली युनिव्हर्सिटीची लिंक ही बंद झाली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना फॉर्म भरणे किंवा रिझल्ट पाहण्यासाठी अनेक अनेक दिवसाचा कालावधी या ठिकाणी घालवावा. या संपूर्ण घटनेचा परिणाम या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर होतो असा आरोप पालक वर्गातून या ठिकाणी वारंवार युनिव्हर्सिटीकडून परीक्षेच्या स्वरूपात बदल करण्यात येत आहे. बदलाचा त्यामुळे या संपूर्ण बदलाचा विद्यार्थ्यां विद्यार्थ्यावर परिणाम होताना या ठिकाणी दिसत आहे. अनेक विद्यार्थ्यांचे परीक्षेमध्ये होत असलेल्या या बदलामुळे बॅकलॉग लागण्याची शक्यता सुद्धा या ठिकाणी निर्माण झाली आहे. रेमिडियल एक्झाम व्हावी यासाठी गेली अनेक दिवस विद्यार्थ्यांची मागणी आहे. त्यासाठी विद्यार्थी हे आंदोलने करताना दिसत आहेत. या संपूर्ण घटनेकडे कुलगुरू आणि महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री या ठिकाणी पाहणार आहेत की नाही असा संतप्त सवालही पालकांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे. रिचेकिंगला दिलेल्या एक्झाम कॉपीमध्ये पास होण्यासाठी विद्यार्थ्याकडून पैशाची मागणी केली जात आहे असा आरोपही यापूर्वी काँग्रेसचे नेते अतुल लोंढे यांनी केला होता. रिझल्ट लागण्यात होत असलेल्या विलंबनामुळे विद्यार्थ्यांना सध्या सुरू असलेल्या महाराष्ट्रातील नोकर भरतीमध्ये सुद्धा सहभाग घेता येत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण हे वाया जात आहे असा आरोप सुद्धा पालक वर्गातून या ठिकाणी केला जात आहे. शेवट वर्षामधून पास होऊन गेलेल्या विद्यार्थ्यांना अनेक दिवस डिग्रीची वाट सुद्धा या ठिकाणी पाहावी लागत आहे. युनिव्हर्सिटीची परीक्षेची लिंक सुद्धा या ठिकाणी हॅक केली जाते, त्यामुळे या परी होत असलेल्या परीक्षेमध्ये किती स्पष्टता आहे आणि पारदर्शी कारभार परीक्षेमध्ये होतो हे सुद्धा या ठिकाणी चर्चे. या संपूर्ण घटनेकडे युनिव्हर्सिटीचे कुलगुरू त्याचबरोबर राज्याचे शिक्षण मंत्री हे पाहणार आहेत की नाही की विद्यार्थ्यांचे आयुष्य बर्बाद कर असेच बर्बाद होणार आहे, असा संतप्त सवाल सुद्धा पालक वर्गा पालक वर्गातून केला जात आहे. होत असलेल्या विद्यार्थ्यांची रेमिडियलची मागणी आहे. ही मागणी लावून धरण्यासाठी विद्यार्थ्यांना कोर्टाची पायरी सुद्धा त्या युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटीमुळे चढण्याची वेळ या ठिकाणी आली आहे, असा संतप्त सवाल या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मार्गातून विद्यार्थ्यांच्या माध्यमातून केला जात आहे. आणि रेमिडियल एक्झामसाठी भविष्यात आम्ही मंत्रालय येथे आंदोलनही करू असा इशाराही विद्यार्थ्यांच्याकडून देण्यात येत आहे. विद्यार्थ्यांचा संपूर्ण डाटा युनिव्हर्सिटी त्याचबरोबर महाविद्यालयामध्ये असणे गरजेचे असते, परंतु युनिव्हर्सिटीची परंतु विद्यार्थ्यांचे रिझल्ट हे विद्यार्थ्यांनीच अपलोड करावे असे आदेश देऊन या ठिकाणी युनिव्हर्सिटीकडून नवा प्रताप या ठिकाणी तयार करण्यात चालू केला गेला आहे. या संपूर्ण घटनेमुळे या युनिव्हर्सिटीला असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची बदनामी होत आहे. यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू असा विविध संघटना या ठिकाणी रस्त्यावर उतरण्याची इशारा सुद्धा या ठिकाणी दिली जात आहे. भविष्यात या संपूर्ण विषयावर युनिव्हर्सिटीकडून काही पावले उचलली जातात की युनिव्हर्सिटी जैसे ते या स्थितीवर चालते हे सुद्धा पाह. युनिव्हर्सिटीच्या संपूर्ण कारभारावर आपल्याला काय वाटते, आपले मत या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhishekvidhate हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.